नमस्कार, Rohini's Recipe marathi सगळ्यांचं स्वागत. माझ्याकडे ज्या मावशी कामाला येतात ना, त्या मावशी केटर्सवाल्यांकडे फक्त भाज्या बनवण्यासाठी जातात, म्हणजे तिकडे त्या फक्त भाज्या बनवण्याचं काम करतात. तर महाप्रसादाच्या वेळेस किंवा एखाद्या पूजेच्या वेळेस तुम्ही कधी चवळी बटाट्याची किंवा मटकीची भाजी खाल्ली का? अतिशय चविष्ट लागते ती भाजी. तर तीच भाजी आपण आज कशी करायची ते त्या मावशींनी सांगितले त्या पद्धतीने मी केलेली आहे, कारण मला ती भाजी फार आवडते. तर इथे मी बारीक चवळी घेतलेली आहे आणि बटाटा कापून घेतला आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली नाही, त्यामुळेच भाजीची चव छान वाढते. आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने पावडर टाकले आणि हे आता छानपैकी आपण भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतल्यामुळे काय होतं, हे मिक्सरमध्ये याची पूड केल्यानंतर पूड त्याची अशी छान खमंग लागते. तर आता हे आपलं मिक्सरवर आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर आता हे भाजून झाल्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यात काढून याची पावडर तयार करून घ्यायची. खूप जास्त बारीक नाही करायची, अगदी दरदरी पावडर केलेली आहे. आता पुन्हा मी त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, उभा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि आता कांदा अगदी छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा नाही राहिला पाहिजे, कांदा अगदी छान गुलाबी रंगापर्यंत भाजला पाहिजे. हे पहा, हा कांदा आपला छान भाजून झाला आहे. त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घातलं आहे, अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घेतलं आहे आणि ते आता छान आपण भाजून घ्यायचं आहे. इथे ओलं खोबरं नाही वापरायचं आहे, सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरं ह्या भाजीला छान लागतं. तर आता हे छान आपलं भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हा एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातला आहे. टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्यायचा आहे, अगदी मऊ होऊ द्यायचा आहे त्याला चांगला. टोमॅटो आता आपला चांगला मऊ झाला आहे. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीरसुद्धा आता या तेलामध्ये परतून घ्यायची आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडासुद्धा घातलेला आहे, तो कोथिंबीरमुळे तुम्हाला दिसला नाही. तर आता हे सगळं छान आपण तेलामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. मसाले जेवढे चांगले भाजले जातात ना, तेवढी भाजीची चव छान लागते. तर आता हे आपलं भाजून झालेलं आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. ज्याच्यामध्ये जिरं आणि धने जे होते त्याच भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी हे सगळं घालून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून याचा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. हे पहा, हा मसाला आपला तयार झालेला आहे, अगदी छान बारीक झाला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातले.
आता तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. मी तेल कमी वापरते म्हणून मी तेल कमी घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 टीस्पून मी मोहरी घातली आहे आणि आता जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला आहे तो मसाला घालायचा आहे. मसाल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. मसाले जेवढे चांगले तुम्ही तेलामध्ये परतून घेता किंवा जेव्हा भाजून घ्यायचे असतात तेव्हा चांगले भाजताना त्यावेळेसच भाजीची चव चांगली लागते. आता याच्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. 1 टीस्पून मी धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घातली आहे आणि अर्धा टीस्पून हळद पावडर घातलेली आहे. आणि आता हा मसाला घालते मी. जो तुम्ही घरी वापरताना तो मसाला तुम्ही याच्यामध्ये घाला. रोजच्या भाजीला जो मसाला वापरता तो वापरला तरी चालेल. आता 1 टीस्पून मी गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि हे आता छानपैकी पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याला छान बाजूला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आणि आता मसाला करपू नये म्हणून अगदी 1-2 टीस्पून मी पाणी घातलं आहे आणि आता ते असं छान याच्यात परतून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाला छान तेलामध्ये भाजला जातो आणि त्याला बाजूला छानपैकी तेल सुटतं. आता मी ऑलरेडी तेल फार कमी वापरते त्यामुळे माझ्या भाज्यांना खूप जास्त असं तेल सुटलेलं दिसत नाही. आता झाकण काढून घेतल्यानंतर पुन्हा मी मसाला हलवून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये चवळी आणि बटाटा घातलेला आहे. आता हा चवळी आणि बटाटा आपण याच्यामध्ये घालून छानपैकी परतून घ्यायचा आहे. ही भाजी खरोखर खूप छान लागते. महाप्रसादामध्ये किंवा कुठे देवाचा भंडारा वगैरे असतो ना तिकडे ही भाजी बनवतात. मटकी बटाटा किंवा चवळी बटाट्याची भाजी बनवतात ना, अगदी अशीच चव ह्या भाजीची झालेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून मी हे परतून घेते थोडंसं. आणि आता भाजी तुम्हाला किती पातळ किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता झाकण ठेवलं होतं मी 2 मिनटं, 2 मिनटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, पुन्हा भाजी हलवून घ्यायची आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून घेतले, कारण त्याच्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता ना, तर आता ते पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आता भाजी किती पातळ हवी आहे किती घट्ट हवी आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करायची आहे. आता हे पहा, मी एवढी पातळ ठेवलेली आहे. खूप जास्त पातळ मला आवडत नाही भाजी, म्हणून अगदी थोडी सरबरीत होईल अशी ठेवलं आहे. तर ही भाजी आपली तयार झाली आहे. मी ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, खूप मस्त लागते ह्या भाजीची चव. अशाच पद्धतीने तुम्ही चना बटाट्याची किंवा मटकी बटाटा या पद्धतीनेच करू शकता. त्यासुद्धा भाज्या अशाच इतक्या छान लागतात. कुठल्याही कडधान्याची भाजी असेल ना तर बटाटा घालून तुम्ही अशा पद्धतीने केली ना तर त्याची चव खूप छान लागेल. तर आता ही भाजी आपली सर्व केलेली आहे मी. तुम्हाला जर आजची चवळी बटाट्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.